नमस्कार मंडळी, मी राजश्री आपणा सर्वांचं happy homewithrajashri या माझ्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. बाहेर भरपूर असा पाऊस पडायला लागला आहे आणि छान असा पिझ्झा मागवला आहे. तर आमची चालली आहे पिझ्झापार्टी. मुलांना आवडतो, मला तर काही तसं आवडत नाही, पण एखादा स्लाइस खायला काही हरकत नाही. तर चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात होत आहे. आणि आता हे दुपारचं टायमिंग आहे, साडेतीन वाजले दुपारचे आणि दुपारचे साडेतीन वाजता आमचं चाललंय पिझ्झा खायचं, फिट पिझ्झा. हम्म. मला नाही एवढा आवडत पिझ्झा खायला, <laughs> खरंच नाही आवडत मला पिझ्झा. पण आता आणल्यानंतर एक एक स्लाइस खायची. हम्म. हा गव्हापासून तयार केलेला पिझ्झा आहे, त्यामुळे थोडं बरं वाटतंय. मिरच्या खारट कशा असतात रे, है ना?
हम्म.
चला आम्ही आता पिझ्झा खाऊन घेतो. मी आणि सत्यजित सत्यजित यायला लागलाय. पिझ्झापार्टी चालली आमची. आत्ता आमची पिझ्झापार्टी चालली आहे. आणि सकाळी मी वटपौर्णिमेचा पुरणपोळीचा जो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला तर त्याला जवळजवळ मला वाटतं आठशे काहीतरी व्ह्यूज होत्या. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी थोडंसं मी चेक केलं तर दोन हजार अडीच हजार असे होत होते. आणि आत्ता चेक केलं तर ते जवळजवळ सात हजारपर्यंत व्ह्यूज चाललेले आहे. भारी वाटते की एका दिवसामध्ये आपला व्हिडिओ म्हणजे तेवढा जास्त नाही पण एक दिवसाच्या टप्प्यामध्ये चांगला व्हायरल चालला आहे. आणि आत्ता आमचं पिझ्झा ऑर्डर केलेला, माहीत नाही की त्यासाठीच असेल कदाचित. हे व्हिडिओ व्हायरल गेला. हा हा व्लॉग चालूच आहे बघ.
तुझ्या
चला व्हिडिओ आपला व्हायरल गेलेला आहे.
हे गप्प, मला काय चेष्टा करू नको, खरोखर व्हायरल गेला व्हिडिओ बघ की.
कॉंग्रेट्स.
सकाळी आठशे व्ह्यूज होत्या, आत्ता जवळजवळ सात हजार प्लस झाले असतील, मला माहित नाही किती झाले. चला एक एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि आता सगळेजण व्लॉगिंगमध्ये पण यायला लागलेत. येत आहे ना व्लॉगिंगमध्ये?
हो.
आज मी पिझ्झा खाणार आहे. सुजित भांडी काय करायला लागलाय, सापटू नको. कसला आहे?
ते एकदम बेस्ट.
फिट फिट पिझ्झा आहे, फिट पिझ्झा आहे ना?
हम्म.
अरे बाबा लाईट एवढा का लावलायस तू? काय चाललंय काय तुझं? आता काय करणार?
दिसे ना मला.
गॅस कमी कर जरा, गॅस कमी कर. चला मी आणि सत्यजितनं खाल्लाय, सुजितनं खाल्लाय पिझ्झा, तर हा सत्यजित खाणार आहे.
या अरे सॉस कुठे?
सॉस पाहिजे? बघूया, असणार आहे माझ्याकडं. हा आहे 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 शिल्लक आहे. चला पिझ्झा बरोबर काही सॉस आलं नव्हतं, ते सॉस हाय साहेब.
या या हो हो, मी संपवतो.
हां अरे बसून खा की, एवढी भूक लागल्या. पाऊस चालू झालाय, ऑटोमॅटिकली झाडांना पाणी मिळायला लागले मस्तपैकी. अजून जेवायचं पण आहे, नुसताच पिझ्झा खायचं नाही. हां
हम्म. जेवतो की.
जेवणार काय काय आता? हं आज जेवायला वेळ झालाय भरपूर.
सगळं.
सांडू नको खाली बाबा, मुंग्या व्हायला लगेच होते. हां बाहेर बराच वेळ अखंड पाऊस चालू आहे आणि भरपूर मोठा पाऊस चालू आहे. मग काय म्हणतेस? हा व्हिडिओ व्हायरल चाललाय, कसं वाटतंय? अरे काय तू दिसणार नाही, नाही दिसणार नाही असं तू कॅमेऱ्यात, मी मला फक्त दिसतोय. बाहेर भरपूर पाऊस पडायला लागला, इतका वारा आणि इतका पाऊस आहे, पत्र्यावर असं वाजायला लागले, माझा आवाज पण कॅमेऱ्यात जाणार नाही मोबाईलमध्ये. बोल की.
हॅलो. हाय.
Tata bye bye.
हां, कसं आहे? Hello hi.
सकाळी फुल्ल नाश्ता वगैरे करून सत्यजित त्याच्या कामावरती जातो आणि त्यानंतर मग दुपारचं टायमिंग तसं काही फिक्स नसतं. आज तरी साडेतीन वाजलेत आणि त्याला प्रचंड भूक लागलेली, त्यामुळे तो बोलण्याच्या मनस्थितीमध्ये पण नव्हता. पण हाय हॅलो एवढं तरी केलेलं आहे. मला एवढं छान असं वाटलं की समाधान वाटलं की व्हिडिओमध्ये आता थोडं थोडं मुलं येत आहेत आणि थोडंसं नाही म्हटलं तरी कव्हर होतो व्हिडिओ एवढ्या एंट्रीमुळं सुद्धा. तर मी खूप हॅप्पी आहे आणि आज छान असा एक व्हिडिओ व्हायरल गेला आहे, तर यासाठी सुद्धा मी खूप हॅप्पी आहे. असेच तुम्ही सपोर्ट करा सगळ्यांनी.
तर सत्यजितचं जेवायचं चाललंय आणि बाहेर भरपूर पाऊस यायला लागलाय. कामं पण भरपूर चालू आहे तिथं, त्यामुळं आवाज तर इतका येतोय. आता मी फ्रंट कॅमेरा शूट करायचं घेतलंय, कारण बाहेर भरपूर आवाज पण येतोय आणि लांब जर म्हणजे ट्रायपॉडला मोबाईल ठेवला तर आवाज जात नाही बोललेला. अगदी दोन फुटावर जरी ठेवला तरी पण आवाज जात नाही, कारण पत्र्यावर एवढं जास्त पावसाचं पाणी पडल्यामुळं आवाज येतोय ना, आवाज कॅप्चरच होणार नाही. त्यामुळे मग फ्रंट कॅमेरा आणि जवळ असा धरला आहे मी कॅमेरा. तर हा व्हिडिओ आजचा कसा झाला आहे हे सांगा कमेंट करून नक्की. छान असा एक व्हिडिओ आपला व्हायरल चालला आहे. जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ पण आहेत चॅनलवरती, तर ते सुद्धा तुम्ही पहा. आणि नक्कीच जर आवडलं आवडले व्हिडिओ तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त, आणि छान छान असे व्हॅल्युएबल कमेंट करा. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया एका नवीन मस्त अशा व्हिडिओसोबत. बाय.